कुक्कुटपालनामध्ये कसं आहे की आपण कोंबडी ही आपण ज्यावेळेस पाळतो तर ती प्रत्येक स्टेजला आपल्याला पैसे कमवून देते. त्यामुळे आपण स्वतः जर उत्पादन आपण करू शकतो तर विक्रीसुद्धा आपणच केली पाहिजे.
बरोबर आहे.
गावरान कोंबड्या किंवा गावरान वर्गातल्या सगळ्या कोंबड्या ह्या जमिनीपासून जेवढ्या वरती राहतील तेवढ्या त्या रोग रोगमुक्त राहतात. त्यांना व वरती बसायला आवडतो. तुम्ही पाहत असाल की सगळ्या कोंबड्या वरती ब छान बस बसलेले. हा आपला हायड्रोपोनिकचा प्लांट आहे, म्हणजे विना मातीची शेती. आपल्याला साधारण एक किलो गव्हापासून हे आठ किलो खाद्य तयार होतं. निर्मिती करणं म्हणजे एकदम सोपं काम आहे.
हम्म, हम्म.
एक पाण्यामध्ये शेणाचं मिश्रण करून टाकून त्याच्यामध्ये पाणी सोडून आजोलाचं थोडं कल्चर टाकलं की त्याच्यापासून आजोला तयार होतो.
बरं.
आणि हा रोजचा आपण एक किलो जरी काढला तरी रो त्याचं रोजच्या रोज रिप्रोडक्शन होत राहतं. पालन चालू करतात आणि कालांतराने बंद करतात. तर त्याला सगळ्यात मोठी समस्या म्हणजे खाद्य नियोजन. खाद्य नियोजनवर जास्त खर्च झाल्यामुळे कुक्कुटपालन परवडत नाही असे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे किस Kisan Agrotech या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाठीमागं पाहू शकता लिंबूनी आहे, लिंबाची बाग आहे दोन एकरमध्ये. त्यासाठी मित्रांनो आलो आहे मी आज करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे. मित्रांनो, सरांचं दोन एकरमध्ये लिंबू आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी गावरान कुक्कुटपालन केलेलं आहे. पहिल्यापासून त्यांचा संकल्पनाच पायाच त्यांनी असा रचला होता की बाबा आपल्याला इथं फिक्स कुक्कुटपालन करायचं, त्या उद्देशानं यांचं काम होतं. आज मित्रांनो ते सक्सेस झालेलं आहे. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन येत जाईन. तर नमस्कार सर.
नमस्ते सर,
सर तुमचं नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव गणेश पांडुरंग घायतडक, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर.
बर बर
आपला मनानंद ॲग्रो नावाने फार्म चालू आहे प्युअर गावरान कोंबड्यांचा, करडे उरळगाव रोडला.
अच्छा बर. सर, आता ज्या वेळेस तुम्ही कुक्कुटपालनाला सुरुवात केली होती, म्हणजे कसं काय तुमच्या डोक्यात आलं की बाबा आपण कुक्कुटपालन करावं?
ॲक्च्युली कुक्कुटपालन करणे हा एक आमचा रिटायरमेंट प्लॅन होता दोन भावांचा मिळून, की हे आपण काही काळानंतर सर्व्हिस म्हणा किंवा दुकानदारी वगैरे व्यवसाय सोडून एक रिटायरमेंट प्लॅन करायचा म्हणून आम्ही कुक्कुटपालन हा व्यवसाय निवडला होता.
बरोबर.
त्यासाठी आम्ही भरपूर फार्मला व्हिजिट दिल्या. मी स्वतः चार पाच फार्मचे ट्रेनिंग घेतले आणि त्याची पूर्ण माहिती करून फार्म चालू केला.
बर बरं सर, सर कधीची गोष्ट आहे? किती साली तुम्ही फार्म चालू केला, आज किती तुमच्या कोंबड्या त्या, कशा पद्धतीने, सविस्तर माहिती द्या.
साधारण एक आठ वर्षापूर्वी आम्ही ॲक्च्युली कुक्कुटपालनाला सुरुवात केली.
बर.
सुरुवातीला एक वीस बावीस कोंबड्यांपासून सुरुवात केली होती. आज आपल्या इथे लहान मोठे मिळून तीन हजारच्या आसपास पक्षी आहेत.
अच्छा. बर, साधारणतः किती वर्ष म्हणजे झा- सांगितले ना, आठ वर्ष झाले.
आठ वर्ष.
तर अ, कोणकोणत्या व्हरायटी वगैरे आहेत का तुम्ही पूर्ण प्युअरच गावरान आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तसं तर आपण सुरुवात प्युअर गावरानच केली होती, पण नंतर आपण कावेरी, सोनाली ह्या जातींमधनं भरपूर काम केलं.
हं, हं. बर सर, आता तुम्ही अ, बाजूला एक सेक्शन गावरान कुक्कुटपालनाचं ठेवलेलं आहे, त्या मागचं अ, मग त्यामागचं कारण काय सांगा?
सेपरेट ठेवलं आहे कारण सध्या मार्केटला गावरान कोंबडीची खूप क्रेज आहे, त्याच्यामुळे आपण गावरान कोंबडीचं संगोपन पुन्हा प चालू केलं आहे आणि त्याचा एक वेगळा सेक्शन ठेवला आहे.
हं, बर.
आणि ज्या अंडी उत्पादनासाठी किंवा मांस उत्पादनासाठी चांगल्या कोंबड्या आहेत, जाती आहेत, सोनाली, कावेरी, याचं आपण वेगळं नियोजन करतो.
हं, बर सर, आता ज्यावेळेस तुम्ही आता कुक्कुटपालनाकडे वळलात अ, त्यावेळेस आठ वर वर्षापूर्वी कशा पद्धतीनं काम तुम्ही केलं होतं, मग आठ वर्षापूर्वीची कंडिशन आजची कंडिशन काय फरक तुम्हाला जाणवला?
सर, त्यावेळेस मी कुक्कुटपालनात अगदीच नवा होतो, त्यामुळे फक्त पारंपरिक पद्धतीने कोंबड्या आणणं, बसवणं आणि हे करणं, त्याच्यात बऱ्यापैकी म्हणजे नुकसान होत गेलं.
बरोबर.
आणि त्या नुकसानामधनं शिकताना बऱ्याच ठिकाणी ट्रेनिंग घेतले, बऱ्याच ठिकाणी जा फार्मचे व्हिजिट घेतले, त्यांचे स्वतःचे अनुभव पाहिले आणि कुक स्वतः कुक्कुटपालनाला सुरुवात केली.
बर. अच्छा सर, आता अ, जे काय नवीन अ, कुक्कुटपालन करणार आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल? अ, कशा पद्धतीनं केलं पाहिजे, स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीनं गेलं पाहिजे, कोणती व्हरायटी निवडली पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल?
नवीन शेतकऱ्यांना तर माझं हेच आव्हान राहील की आपण कुक्कुटपालनासारखा सोपा आणि म्हणजे चांगला बिझनेस कुठलाच नाही आहे.
बर.
बा बाकीच्या जनावरांसारखं त्यांना सोडणं बांधणं हा काय विषय येत नाही.
बरोबर.
कोंबडी स्वतः मेहनती प प पक्षी आहे, ती स्वतःचं अन्न स्वतः शोधते, उकरून वगैरे खाते, त्यामुळे आपल्याला त्याचं जास्त काही पाहावं लागत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
फक्त आपले फार्मची सफाई, शेडची सफाई, लसीकरण आणि त्यांचं खाद्य नियोजन ह्या चार पाच गोष्टी जर सांभाळल्या तर कुक्कुटपालन एकदम यशस्वीरित्या आपण पार करू शकतो.
हम्म, बर. हम्म, बरोबर आहे. म्हणजे
त्यातनं आता अंडी देण्यासाठी आपल्याकडं कावेरी आणि सोनाली ह्या दोन प्रत प्रजाती आहेत की त्यांचं अंडी प्रोडक्शन गावरानपेक्षा जास्त आहे.
अच्छा, तुम्ही स्वतःच इथं अंडी उगवता का तुमच्या ह्याच्यावरती? मग कस कसं आहे काय आहे, त्याबद्दल काय सांगा?
सर, पारंपरिक पद्धतीने आपण ज्यावेळेस पिल्लांची निर्मिती करायला जातो त्यावेळेस बरेचसे प अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं की कोंबड्या एक ठिकाणी बसत नाही, बसल्या तरी एकमेकीच्या अंड्यांवर जाऊन बसतात हे ते, त्यामुळं आपण इन्क्युबेटरचा वापर करतो. इन्क्युबेटर आहे, त्याचा रिझल्ट पंच्याऐंशी नव्वद टक्के चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याचे दोन्ही त्या इन इन्क्युबेटरमध्ये आपल्याकडे दोन प्रकारचे इन्क्युबेटर आहेत.
बरोबर.
एक स शेतकऱ्यांना, सामान्य शेतकऱ्यांना परवडेल असा सेमी इन्क्युबेटर आणि एक फुल्ली ॲटो इन्क्युबेटर.
हम्म, हम्म.
तर सेमी इन्क्युबेटरमध्ये आपल्याला अंडी हाताने फिरवावं लागतात दिवसातून दोन तीन वेळा, आणि ॲटोमध्ये ते काम स्वतः मशीन करतं.
बरोबर. बरोबर. बरं, तुम्ही मगाशी बोलून गेला तर याचं फिडिंग आणि अ, लसीकरणावर भर, म्हणजे लसीकरण अ, कशा पद्धतीने केलं पाहिजे जन्मल्यापासून ते आपण जे शेवटची लसीकरण करताय त्याबद्दल काय सांगाल?
सर, याच्यामध्ये काय होतं, जी लहान पिल्लं असतात ना त्यांची ह्युमिडिटी खूप, म्हणजे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती खूप कमी असते, त्यामुळे त्यांना लसीकरण हे करावंच लागतं.
हं. बरोबर. हं.
मग त्याच्यात प्र प्रामुख्याने लासोटा, गंबोरो, त्याचे ब बूस्टर डोस हे एक महिन्याच्या आतमध्ये हे चार लसीकरण होतात.
हं, हं. बर.
त्यानंतर जसे कोंबड्या मोठ्या झाल्या एकदा, त्यांची स्वतःची इम्युनिटी तयार झाली आणि आपण तुम्ही आता प पाहिलं की खाद्यामध्ये आयुर्वेदिक औषधं वगैरे सगळ्यांचा वापर करतो. नॅचरल त्यांची झाडं जी त्यांच्यासाठी आवश्यक आहे ती सगळी आपण स्वतः लावलेली आहेत, आपल्या फार्ममध्ये त्याचे हे केलेले आहे, त्याचे आपण काढे वगैरे वापरतो.
हं, हं, हं. हं, हं.
त्यामुळे कोंबड्या एकदा मोठ्या झाल्यानंतर लसीकरणावर जास्त भर न घालता तर त्यांना आपण आर टू बीची एक लस असते ती पंचेचाळीस दिवसात पंचेचाळीस ते साठ दिवसांमध्ये एकदा देतो.
बर.
आणि ह्युमिडिटी त्या त्यांची स्वतःची पॉवर चांगली असल्यामुळं त्यांना रोग जास्त येत नाहीत.
बर. याच्यामध्ये लिंबूच करावं असं काय वाटलं तुम्हाला? शेवगा आहे, बाकीचे जे झाड आहेत अं, ते फळबाग करण्यापेक्षा तुम्ही लिंबूच का निवडलो, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, आपल्याकडं ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, अंडा आणि लिंबू बाराही महिने चालतं.
बरोबर आहे. ओके.
त्यामुळं आपला हा खेळता पैसा कंटिन्युअस बा मार्केटमध्ये असतो.
हं, हं, हं.
बाकी आपण जर फळबागा किंवा हे जर करायचं म्हटलं तर त्याचा एक सीझन असतो आणि त्या सीझनपुरतं फक्त त्याचं उत्पन्न लिमिटेड असतं.
बरं. सर, लिंबा बद्दल काय सांगाल?
लिंबू हा चा तसं चा म्हणजे एक चांगला प्रकारचा फ फ फळबाग आहे. याच्यात मेहनत रोजच्या रोज घ्यावं लागते, लिंबू गोळा करणे किंवा हे करणे, पण तसंच मार्केटला पण आपलं रोजच्या रोज संपर्क चालू राहतो.
हं. हं, हं, हं.
आणि लिंबाचं मार्केट कधी कमी जास्त कधी जास्त, सरासरी एक ॲव्हरेज चा चार पाच लाख रुपये महिन्या वर्षाला होतात लिंबाचे.
बरं बरं. लिंबाचे. अच्छा. अ, सर, याचा आर्थिक गणित कसं आहे कुक्कुटपालनाचं, त्याबद्दल जरा आमच्या शेतकऱ्यांना माहिती द्या.
कुक्कुटपालनामध्ये कसं आहे की आपण कोंबडी ही आपण ज्यावेळेस पाळतो तर ती प्रत्येक स्टेजला आपल्याला पैसे कमवून देते. सुरुवातीला ती अंडी घालते, त्या अंड्यांपासून आपण पैसे कमवू शकतो. नंतर ती पिल्लं काढते, त्या पिल्लांपासून आपण पैसे कमवू शकतो. अंडी घालून काही कोंबड्या रिटायर होतात, त्या आपण कटिंगला देऊन त्यांच्यापासून पैसे कमवू शकतो.
बरं. तुम्ही लसीकरण जे सांगितलं, टप्प्याटप्प्यानं कोणत्या टप्प्याला कोणतं लसीकरण करावं ते जरा सांगा.
सुरुवातीला सातव्या दिवशी आपण लासोटा करतो, चौदाव्या दिवशी गंबोरो करतो, नंतर एकविसाव्या दिवशी लासोटा बूस्टर, अठ्ठावीसाव्या दिवशी गंबोरो बूस्टर.
हं. हं. बरं. हं, हं. आता सर, ह्या कोंबड्यावरती खाद्याचा जे होणारा खर्च आहे तुम्ही कशा पद्धतीने कमी करता, त्याबद्दल एक शेतकऱ्यांना माहिती द्या.
काय होतं, बऱ्याच वेळा कुक्कुटपालक आहेत ना, हे कुक्कुट पालन चालू करतात आणि कालांतराने बंद करतात. तर त्याला सगळ्यात मोठी समस्या म्हणजे खाद्य नियोजन. खाद्य नियोजनवर जास्त खर्च झाल्यामुळे कुक्कुटपालन परवडत नाही असे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
बरोबर. बरोबर आहे.
पण मी याच्यावर तोडगा काढला की हायड्रोफोनिक सिस्टीम, आजोला किंवा आपलं मार्केट वेस्ट,
हं, हं.
बी एस एफ निर्मिती या सगळ्यांचा वापर करून आपण खाद्य खाद्य खर्च क कंट्रोलमध्ये आणला, त्यामुळे आपल्याला कुक्कुटपालन परवडतं.
बरोबर. बरं सर, आता मी मगाशी अं, वरती टेरेसवर आल्यानंतर ते चपात्या वाळ वाळत घालेले घातलेले दिसते दिसल्या, त्याबद्दल काय सांगाल?
मग तेच सांगतो, खाद्य खर्च कमी करण्यासाठी आपण कॅन्टीन वेस्ट किंवा मेसचं वेस्ट हे सगळं आणतो आणि चपात्या वगैरे हे जे हे आहेत ना, हे आपण वाळून ते भरडा करून त्यांचं जे घरी फीड तयार करतो त्याच्यामध्ये टाकतो.
हं. बरं, ते चपात्याचा भरडा तुम्ही कशा पद्धतीनं त्याला अं, म्हणजे बारीक करता का भरडा मशीनमध्ये?
भरडा मशीनमध्ये करतो आपण.
बरोबर. हायड्रोपॉनिक बद्दल काय सांगाल सर?
सर, हायड्रोपोनिक हे बिना पाण्याची शेती या तंत्रामध्ये मोडतं.
हं.
आपण काय करतो आता फीडमध्ये आपण ज्यावेळेस मक्का वगैरे टाकतो तर ते एक किलोला आपल्याला एक किलोच ॲव्हरेज भेटतो त्याचं.
बरं.
पण हे हायड्रोपोनिक सिस्टीममध्ये काय होतं आहे, बिना पाण्याच्या शेतीमध्ये हायड्रोपोनिकमध्ये प्रोसेस झाल्यामुळं ते एक किलोचं आठ किलो खाद्य तयार होतो, म्हणजे आपलं फीड कॉस्ट आठ पटीने कमी होतो.
हं, हं, हं.
आणि त्या त्यामध्ये त्याचे नॅ नॅचरल जे गुणधर्म आहेत, त्यांच्या मुळांमध्ये प्रोटीन असणं किंवा फायबर्स असणं हे वाढतात आणि ते कोंबड्यांसाठी खूप पौष्टिक आहेत.
हं, हं. बरोबर. कोंबडी म्हणजे आपण पिल्लं सोडल्यापासून, आता एखाद्या कडून आपण पिल्लं सोडलं, पिल्लं सोडल्यापासून कावेरी असेल किंवा सोनाली असेल, हे कटिंग म्हणा अंड्यावर म्हणा किती दिवसावर येते?
साधारणतः ज्या अंड्यावरच्या जाती आहेत ना, कावेरी किंवा सोनाली, ह्या साडेचार ते पाच महिन्यात अंड्यावर येतात आणि अंड्यावर आल्यानंतर त्या वर्षाला दोनशे दहा ते दोनशे साठपर्यंत अंडी घालतात आणि साधारण एक दीड वर्षानंतर त्या रिटायर्ड होतात.
हं. बर. बर. बर.
मग त्या दीड वर्षानंतर आपण कटिंगसाठी वापरू शकतो.
कटिंगसाठी मग सर कटिंगला काय भाव मिळतो तुम्हाला, त्याबद्दल काय सांगा?
कटिंगला आता आपलं स्वतःचं मार्केट आहे, स्वतःचं लोकल आपण फार्मवरूनच विक्री करतो, त्यामुळं आपण चारशे रुपये कोंबडी आणि सहाशे रुपये कोंबड्या या दराने विकतो.
बरोबर. म्हणजे व्यापाऱ्याला तुम्ही माल अजिबात देत नाही?
नाही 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 माझं फ्युचर प्लॅनिंगच ते चाललं आहे की आपण स्वतःचंच कटिंग शॉप टाकायचं आणि स्वतःचेच कटिंग शॉप चा चालवायचे.
हं, हं.
आपला माल काय होतं मार्केटमध्ये व्यापारी हा आपला शेतकऱ्याचा सगळा नफा खाऊन जातात, त्यामुळं आपण स्वतः जर उत्पादन आपण करू शकतो तर विक्रीसुद्धा आपणच केली पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे. तीन हजार कोंबड्या आहेत, तुम्हाला खर्च फीडसाठी किती येतो?
सर, सांगितलं तर विश्वास बसत नाही बऱ्याच जणांना, पण तीन हजार कोंबड्यांना मला फक्त तीन हजार खर्च येतो महिन्याला,
फक्त म्हणजे फक्त रोज शंभर रुपये?
कारण आपण मार्केट वेस्ट वापरतो, कॅन्टीन वेस्ट वापरतो, शिवाय आपलं आजोला, हायड्रोफोनिक यामध्ये आपण खा खाद्य ख हे करून घेतो.
हं. हां हां. बरं. हं. बरं सर, आता मला अजून एक विचारायचं आहे, हे मार्केटचं फीड घातल्याशिवाय अंडे देत नाहीत असं म्हणतात काय काय शेतकरी, त्याबद्दल काय सांगाल?
आता मार्केटच्या फीडचा विषय, फीड दिल्यानंतर अंड्यांची क्वालिटी वगैरे सुधारते किंवा अंडी वा वाढतात हे खरं आहे, पण आपण नॅचरल पद्धतीने शेवग्याची पानं किंवा चुना वगैरे हे वापरून कॅल्शियम म्हणजे अंड तयार होण्यासाठी जे प्रोटीन वगैरे जे वाप घटक लागतात ते जर आपण त्यांच्या खाद्यामध्ये जर नॅचरल पद्धतीने वापरले तर मार्केटच्या खा खाद्याची जास्त गरज पडत नाही.
बरोबर. बरोबर आहे. आज रोजी तुमच्या फार्मवरती मार्केटचं खाद्य अजिबात नाहीये.
थोडंसं वापरतो सर. पिल्लांना आपण सुरुवातीच्या एक महिनाभर पिल्लांना आपण ते वापरतो आणि आपला खाद्याचा जो पूर्ण आपण हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे, त्यात फक्त वीस टक्के आपण मार्केटचं फीड वापरतो, पोल्ट्री फीड.
हां. बर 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 बर. जर याच्यामध्ये नवीन तरुण उतरणार आहेत समजा, त्यांच्यासाठी काय सांगाल, कशा पद्धतीनं परवडतंय, कशा पद्धतीनं केलं तर याचा आर्थिक गणित काय सांगाल?
सर, या आर्थिक गणितासाठी आपण एक उदाहरण घेऊ. आपण शंभर कोंबड्यांचा हिशोब करू.
बर हां.
जर आपल्याकडे शंभर कोंबड्या असतील आणि त्या जर कावेरी किंवा सोनाली या जातीच्या असतील तर शंभर कोंबड्यांमागे आपल्याला कमीत कमी सत साठ ते सत्तर अंडी भेटतात.
बरोबर. बर.
साठ ते सत्तर अंडी आपलं एक एक अंड दहा रुपये ह्या हिशोबाने जरी मार्केटला गेलं तरी सहाशे ते सातशे रुपये रोज एखाद्या नवीन तरु तरुणाला चालू होऊ शकतो.
हम्म, हम्म. बरोबर. साईडनी कंपाऊंड वॉल एकदम पूर्ण तशाच पद्धतीने आहे का? भक्कम आहे तेच तसे.
बघ,
यासाठी तुम्हाला किती खर्च आला?
साधारण आपण एक अंड्यां म्हणजे बॉयलर पोल्ट्री जर उभी करायला गेलो तर आपल्याला साधारणतः दहा ते बारा लाख रुपये खर्च येतो.
बरोबर.
मला त्या काळात हे कंपाऊंड वगैरे सगळं पूर्ण करण्यासाठी एक पाच ते सहा लाख रुपये खर्च आला होता त्यावेळेस.
त्यावेळेस. बरोबर. की तुम्ही जाळी कशा पद्धतीने वापरली आहे, खाली भिंत बांधलेली आहे, त्याबद्दल सांगा, त्याचा फायदा काय?
सर, ॲक्च्युली काय झालं, आम्ही ज्यावेळेस फार्म बा बांधायला घेतला त्यावेळेस आम्ही भरपूर फार्म पाहिले आणि प्रत्येक फार्मवर जाऊन कंपाऊंड कसं असलं पाहिजे, कंपाऊंडविषयी थोडी माहिती घेतली. तर माहिती घेतल्यानंतर आम्हाला अशी माहिती भेटली की तुमचं मुंगूस झालं किंवा घूस झालं, हे जे कोंबड्यांना त्रास देणारे प्राणी आहेत हे खा खाली जमिनीतनं उकरून वरती फार्मच्या आतमध्ये येतात.
हम्म. बरोबर.
त्यामुळं आपण याला काय केलं, तीन फूट खाली फाउंडेशन केलं आहे, त्याच्यावरती पक्कं बांधकाम केलं आहे दोन अडीच फुटाचं आणि त्याच्यावरती लोखंडी जाळी वापरलेली एक बाय एक गाळ्याची, की ज्यामधनं मांजर उंदीर काही घुसू शकत नाही असं.
हम्म. बर बर बर. आता सर काय झालं, तुम्ही जे आहे ते एकदम पक्क केलेला, म्हणजे पायाचा याचा मजबूत केलेला आहे, पण कमी खर्चामध्ये बाबा काय करता येईल याला, याला जोड?
सर, कसं आहे, लो बजेटमध्ये आपण शेड पण तयार करू शकतो, कंपाऊंड पण तयार करू शकतो, पण त्याचे बेनिफिट तेवढ्या प्रमाणात कमी होऊन जातात.
बरोबर.
की आता लो बजेटमध्ये आपण साधी जाळी मारली, लाकडाचं हे केलं, कंपाऊंड तयार केले, तर त्याच्या खालनं मुंगूस वगैरे जे येणार, शेवटी तुमच्या कंपाऊंडचा मग काही हे रा हेतच राहत नाही, सुरक्षा राहत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे माझं म महत्त्वाचं सांगणं हेच आहे की आपण ज्यावेळेस फार्म चालू करतात त्यावेळेस मुख्य म्हणजे त्यांचं राहण्याची व्यवस्था, शेड आणि तुमचं कंपाऊंड याच्यावर व्यवस्थित खर्च करा. आणि तुम्हाला जेवढे काही डेली खर्च आहेत, म्हणजे खाद्य खर्च म्हणा किंवा औषधाचा खर्च म्हणा, याच्यामध्ये तुम्हाला जशी बचत करता येईल त्याच्याकडे त्याच्यावर जास्त भर द्या, तरच तुम्हाला कुक्कुटपालन परवडणार आहे.
बर. तर मित्रांनो आपण थोडक्यात सर जे आहेत आपणाला फार्म फिरून दाखवतील.
सर, आपण पक्क्या स्वरूपाचं शेड बांधलेलं आहे कोंबड्यांसाठी.
बर.
गावरान कोंबड्या किंवा गावरान वर्गातल्या सगळ्या कोंबड्या ह्या जमिनीपासून जेवढ्या वरती राहतील तेवढ्या त्या रोग रोगमुक्त राहतात. त्यांना वरती बसायला आवडतो. तुम्ही पाहत असाल की सगळ्या कोंबड्या वरती ब छान बस बसलेले आहेत.
बरोबर. आणि रात्री सर पूर्ण वरी असतात?
हो, पूर्ण वरती असतात. एखादी जी आजारी कोंबडी असेल ती फक्त खाली असते आणि त्यामुळे आपल्याला पण लगेच लक्षात येतं की कोंबड्यांना काय आजार आहे किंवा काय येते.
बरोबर. हे पाणी पिण्यासाठी म्हणजे पाजवण्यासाठी तुम्ही हे केलेलं आहे, हे अगदी कमी खर्चात, याच्याबद्दल काय सांगाल?
सर, बऱ्याच ठिकाणी मी असं पाहिलं की पोल्ट्रीमध्ये जे ड्रिंकर वगैरे असतात ना ते वापरले जातात, भांडी वगैरे नाही का पाण्याची, तर त्या पाण्याच्या भांड्यांचा प्रॉब्लेम काय होतो की कोंबड्या त्याच्यामध्येच पाय घालतात, त्याच्यामध्येच बीट करतात आणि त्यामधनं कोंबड्यांचे जेवढे काही रोग आहेत हे जवळजवळ नव्वद टक्के रोग पाण्यातनंच पसरतात.
हम्म. बरोबर. हो हो. बरोबर.
त्यामुळे पाण्याची आपण ही निपल सिस्टीम तयार केलेली की याला ज्यावेळेस कोंबडी चोच लावते त्याच वेळेस पाणी येतं, त्यामुळं पाणी दूषित होण्याचं काहीच कारण येत नाही, वेस्टेज पण होत नाही.
हां हां. आणि वेस्टेज पण होत नाही. आणि विशेष म्हणजे रोज बदलायला लागत नाही, भांडे धुवायला लागत नाही त्या अं, खाली
नाही, टाकी साफ करतो आपण सर्वरची जी टाकी आहे ना पाण्याची ती आपण वेळ वेळच्या वेळी साफ करतो.
इकडे डब्याचं वगैरे कारण.
इकडं आपण हे कोंबड्यांना अंडी घालण्यासाठी डबे हे केलेले आहेत.
हम्म.
कोंबड्या याच्यामध्ये बसून अंडी घालतात. कोंबडीला कोंबडीसाठी अंड म्हणजे आपल्यासाठी एक अंड आहे, पण कोंबडीसाठी अंड म्हणजे तिचं स्वतःचं पिल्लू आहे, त्यामुळे ती एका सेफ जागेवर अंड घालायला बघते.
बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे आपण त्यांच्यासाठी अशी सोय केलेली आहे.
म्हणजे आता हे छोटं जे शेड आहे यासाठी किती खर्च आला तुम्हाला?
या शेडला साधारणतः आपला एक लाख रुपये खर्च झालेला आहे पूर्ण.
बरोबर. किती कोंबड्या ह्याच्यामध्ये रात्रीच्याला बसू शकतात?
याच्यामध्ये आपल्या तशा जर नुसत्या शेडमध्ये जर ठेवायच्या झाल्या तर कमीत कमी दीड हजार कोंबड्या बसतात, पण आपण याच्यात बांबू वगैरे बांधलेत ना, याच्यामुळे आपल्या दोन ते अडीच हजार कोंबड्या याच्यात आरामशीर राहतात.
हम्म. बरोबर. म्हणजे र- फक्त रात्रीच्या टायमाला फक्त राहणार पाट.
कोंबड्या फक्त रात्रीच्याच शेडमध्ये असतात, बाकी दिवसभर बाहेरच असतात, झाडाखाली वगैरे आराम करतात.
मग तुम्ही ते अ, स्वतःहून सोडता पाटे का ते आपल्याकडूनच बाहेर जातात?
नाही नाही, आपल्याला दरवाजा खोलून सोडावं लागतं.
किती वाजता सोडता?
सोडायचं तसं टायमिंगवर नाही सांगू शकत, पण आपलं जसं जसं ऊन ऊन होईल अशा पद्धतीने सोडतो.
हम्म.
आता थंडीच्या दिवसांमध्ये तर उशिरा सोडावं लागतात, उन्हाळ्याच्या दिवसात जरा लवकर सोडावं लागतात.
बर. सर, ही कन्सेप्ट कुठं बघितली याबद्दल थोडी माहिती द्या.
स आपले पाबळ येथे विज्ञान प आश्रमशाळा आहे, त्यांच्या सेमिनारला मी गेलतो, तिथं मला आजोलाची माहिती समजली.
बर. बर.
हे कल्चरसुद्धा मी त्यांच्याकडनं आणलं आणि बेड पण त्यांच्याकडनं मागवले होते.
बर. बरोबर.
तर आजोला तर निर्मिती करणं म्हणजे एकदम सोपं काम आहे.
हम्म, हम्म.
एक पाण्यामध्ये शेणाचं मिश्रण करून टाकून त्याच्यामध्ये पाणी सोडून आजोलाचं थोडं कल्चर टाकलं की त्याच्यापासून आजोला तयार होतो.
बर.
आणि हा रोजचा आपण एक किलो जरी काढला तरी रो त्याचं रोजच्या रोज रिप्रोडक्शन होत राहतं.
बर.
आणि आपण जो मगाशी विषय घेतला खाद्य कमी क खर्च कमी करण्याचा, तर ह्या आजोलामधनं त्यांना भरपूर प्रटा प्रकारचे न्यूट्रिशन्स भेटतात, मायक्रोन्युट्रियन्स भेटतात आणि जे आवश्यक जीवनसत्व आहे ते भेटतात. थोडक्यात हे सुपर फूड आहे,
बर. अ, आवडीनं खातात का सर याला?
एकदम आवडीने खातात सर.
बरोबर.
म्हणजे एका बेडला किती खर्च येतो साधारण?
साधारण एका बेडला दोन हजारापर्यंत खर्च येतो सर, म्हणजे बेडची क्वालिटी, बेड वगैरे त्याच्यावर.
बर.
नाही तर आजोलाला काय जास्त खर्च येत नाही. कोणाला कल्चर लागत असेल तर आपल्या इथनं घेऊन जाऊ शकतात.
बर.
आपण कुक्कुटपालनामध्ये जो जो म्हणतो की औषधांचा खर्च होतो खर्च होतो आता आपण ही गावरान तुळस, हे सतापा, हे पुदिना, परत इकडं हळद, गवती चहा, ॲलोवेरा, टोमॅटो वगैरे आपण स्वतः लागवड केलेली.
बर. इकडं दोन फार्म आहेत म्हणजे सरांचे. इकडं गावरान म्हणजे पक्षी आहेत आणि इकडं कावेरीचे आहेत. सर याबद्दल काय सांगाल?
कावेरी हे मी मुख्य करून अंड्यांसाठी पक्षी पाळले, कारण आपल्याला अंड्यांची खूप मागणी असते.
बर.
मी स्वतः जिमचं ट्रेनर म्हणून काम करतो, त्यामुळे जिममध्ये मुलांचं ब बऱ्यापैकी अंड्यांची मागणी असते.
बरं. बर.
गावरांना अंड्यांचं एवढं प्रोडक्शन होत नाही, त्यामुळे आपण कावेरी ही जात निवडली आणि तिचं अंडी प्रोडक्शन एकदम छान आहे.
बर.
हा आपला हायड्रोपोनिकचा प्लांट आहे, म्हणजे विना मातीची शेती. आपल्याला साधारण एक किलो गव्हापासून हे आठ किलो खाद्य तयार होतं आहे.
बर.
याची ही जी मुळं वगैरे आहेत ना, याच्यामध्ये प्रोटीन पर्सेंटेज वगैरे चांगलं असतं.
बर.
या पानांमध्ये फायबर्स वगैरे हे असतात आणि या याच्या खा ह्या खाद्यामध्ये याचा वापर केल्यामुळं कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती आणि त्यांची पचनशक्ती चांगली होते.
बरोबर आहे. सर याचा म्हणजे रेशो किती आहे? एक किलोला किती किलो निघतोय?
हे साधारण एक किलोला सहा ते आठ किलो होतं.
बरोबर. मग तुम्ही गव्हाचं वापरता का मक्याचं पण?
आता हे सीझन थ थंडीचं आहे, त्यामुळे आपण गहू वापरतोय.
हां.
एरवी आपण मक्याचं पण करतो.
बरोबर.
ह्या सीझनमध्ये मक मक्यापेक्षा गहू चांगला हे होतो
हो हो बरोबर आहे. थंडीमुळं मक्याचं जर्मिनेशन होत नाही.
थंडीमुळं. टाईम लागतो त्याला वाढायला थोडा.
बरोबर. मित्रांनो म्हणजे सोलार प्लांटचा हा म्हणजे हायड्रोपोनिक सेटअप आहे. किती खर्च आला सर याला?
तशी याची प्राईज सत्तावीस हजार होती, पण ते तेवीस हजार होती, परंतु आपल्याला सबसिडी वगैरे सगळं हे करून अठरा हजाराला बसला हा प्लांट.
हां हां. अच्छा. ह्या वेस्टेजबद्दल तुम्ही मगाशी सांगून गेलो, हे आता चपात्या कुठून आणलेले आहेत?
हे आमच्या एम I D सीमध्ये एक भरपूर मेस आहेत, त्या मेसमधनं आपण हे उरलेल्या चपात्या, भात वगैरे नाही का, ते सगळं घेऊन येतो आणि त्याचा वापर खाद्य म्हणून करतो.
हां हां. अच्छा.
त्यामुळं आपला फीड कॉस्ट खूप कमी होतो.
बरोबर.
सर, इथं आता मागं जो पाहतोय तो आपला ब्रीड ब्रूडिंग रूम आहे. याच्यामध्ये आपण कोंबड्या खुडूक बसवतो, मशीनमधनं पिल्लं काढतो आणि त्यांची ब्रूडिंग इथं केली जाते.
अच्छा.
तर या प्रकारे अशी लाईटची व्यवस्था करून आपण व्हेंटिलेशनसाठी फॅन वगैरे लावलेले आहेत. इकडे आपण कोंबड्या बसवतो आणि त्यांची निघालेली पिल्लांचं संगोपन आपण इथंच करतो. एक महिनाभर पिल्लं आपण ह्याच्यातच वाढवतो.
बरं. आता मित्रांनो, तुम्ही इकडं पाहू शकता कोंबड्या बसवलेल्या आहेत ऑलरेडी. किती अंडे टाकता वर एका कोंबडीच्या खाली?
कोंबडीच्या खाली आपण अंडे म्हणजे कोंबडीची साईज पाहून अंडी ठेवतो.
बर.
जर कोंबडीचा शरीराचा घेर मोठा असेल त्याप्रमाणे आपण अंड्यांचं हे करतो, नियोजन करतो.
हम्म. आणि किती दिवसात म्हणजे निघतात हे अंडे?
कोंबडी खालून आणि इन्क्युबेटरमधनं सेम एकवीस दिवसातच पिल्लं निघतात.
सेम आहे. अच्छा. कशा पद्धतीनं खाद्य ठेवलेले आहेत ते आज थोडं आपण बघूया. सर, खाद्य जरा दाखवा, कशा पद्धतीनं तयार करता वगैरे त्याबद्दल काय सांगा.
आता आपण वरती पाहिलं जे चपात्या वगैरे वाळत घातल्या होत्या त्याचा आपण मशीनमधनं भ भरडा करतो.
त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे का?
नाही, नंतर घरगुती फीड तयार करताना आपण त्याच्यामध्ये सुकटीचा भुगा वापरतो, मक्याचा भरडा वापरतो आणि एक तुम्हाला वीस पर्सेंट म्हटलं होतं मी की पोल्ट्री फीड वापरतो, तर हे आपण पोल्ट्री फीड layer feed वापरतो वीस पर्सेंट.
बर बर बर. तर आता कुक्कुटपालन तर तुमच्याकडे आहेच, त्याचबरोबर मत्स्यपालन सुद्धा तुम्ही केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आपण काय केलं तर फळबागेचा हे करण्यासाठी पा पा पाण्याचं स्टोरेज करण्यासाठी एक शेततळं तयार केलं होतं अकरा गुंठ्यांचं.
अच्छा.
नंतर असं लक्षात आलं की ते पाण्याचा वापर फक्त आपण याच्यासाठी करतो, त्या पाण्यामधनं पण आपण काहीतरी उत्पन्न घेतलं पाहिजे, म्हणून आपण त्याच्यामध्ये मत्स्यबीज सोडले आणि आपण त्याच्या त्याच्यामधनं मासे निर्मिती करतो.
हम्म हम्म. बरं. त्याच्यातून तुम्हाला काय उत्पन्न एका लॉटला किती काय?
साधारणतः एक आठ महिन्यामध्ये चार ते सा साडेतीन ते चार लाख रुपये उत्पन्न त्या मत्स्यपालनातनं भेटतं.
बर.
आणि मत्स्यपालन करण्याचा दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे जे कोंबड्यांचं आपलं लिटर वगैरे आपण तेच कोंब त्या माशांना खायला टाकतो, त्यामुळे म मत्स्यपालनाला जास्त खर्च येत नाही.
बर. हो हो हो. जे काय तरुण मुलं आहेत याच्या कुक्कुटपालनाकडे वळणार आहेत त्यांच्यासाठी एक शेवटचा संदेश काय द्याल?
मी तर म्हणेल की कंपन्यांमध्ये इकडे तिकडे कामाला जाण्यापेक्षा आपल्या घरी घरी जर चार पाच गुंठे जागा असेल तर त्या जागेचं व्यवस्थित नियो नियोजन करून त्याला कंपाऊंड करून प्रत्येक युवकाने जर कुक्कुटपालन हात जर केलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण जर शंभर जरी कोंबड्या पाळल्या तरी आपण सहाशे ते सातशे रुपये रोज हा आरामशीर कमवू शकतो. त्यामुळे नवीन त कुक्कुटपा तरुणांनी कुक्कुटपालन या व्यवसायात अवश्य उतरावं. फक्त एकच खबरदारी घ्यायची की या व्यवसायात उतरताना हा दिसतो एवढा सोपा व्यवसाय नाही, याचं प्रॉपर प्रशिक्षण घ्या,
बरोबर आहे.
आधुनिकता आणि पारंपरिकता याचा ताळमेळ घाला. जसं आपण इन्क्युबेटर वापरतो तसं पारंपरिक पद्धतीने आणि आधुनिकतेने यांची सांगड घालून तुम्ही व्यवसाय चालू करा, यश नक्कीच भेटेल.
तर मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून मनानंद या फार्मचं, ॲग्रो फार्मचं पूर्ण व्हिजिट केलेली आहे. सरांनी प्रत्यक्षात कशा पद्धतीनं ते काम करतात, कशा पद्धतीनं त्यांचं नियोजन आहे, संपूर्ण माहिती मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून फार्म सगळा फिरून दाखवला आहे. तर ही माहिती मित्रांनो कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल यूट्यूबला बघत असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजला बघत असाल तर फेसबुक पेज आपलं नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
हं.